रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आटपाडीमध्ये घटना आहे, ती घटना लक्षात ठेवून, याचा राग मनात ठेवून हे संपूर्ण प्रकरण झालं का?
त्यांनी कशाचाही राग कशावरही काढावा, माझ्याशी मला काही घेणं नाही, मी प्रकरण काढत राहील. सगळे व्हिडिओ स्पष्टपणाने दाखवत आहेत चुका कोणाच्या आहेत. माझी चुकी असेल तर मी उभ्या महाराष्ट्राची सभागृहात नाही, गेटवे ऑफ इंडियात जाऊन महाराजांच्या चरणी जाऊन माफी मागेन. आणि म्हणून मी कुठेही खेद व्यक्त केला नाही, तर म्हटलं फक्त मला वाईट वाटतं की असले प्रकार या सभागृहात करतात. आम्ही पंचवीस वर्ष सभागृहात आहोत. सभागृहात टोकाची भांडणं होतात, टोकाची, पण बाहेर येऊन आम्ही एक दुसऱ्यांना हात मिळवतो. आमचं हे आमचं आणि अनेक सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचं मंत्र्यांचं वाजत असतं, म्हणून आम्ही एक दुसऱ्याचे शत्रू नसतो, शत्रुत्व नसतो, द्वेष नसतं, वैर नसतं. पाच गुंड घेऊन यायचे, मकोकाचे आरोपी आणायचे, एमपीडीएचे आरोपी आणायचे, खुनाचे आरोपी आणायचे, त्यांना एकत्रित उभं करायचं आणि नंतर खुणवायचं, जाऊन मारा. ते जाऊन मारतात, पोलिसांना तो व्हिडिओ दिसत नाही. मी नावं देतो ना कोणी मारलेत त्याचे, मी नावं दिलेली आहेत ऑलरेडी. का पोलिसांनी आजपर्यंत कोणाला बोलवलं नाही? आजही मला एक शिव्या घालणारा फोन आलाय, तो आता मी थोड्या वेळाने व्हायरल करीन. काय घाणेरड्या शिव्या देतात, काय घाणेरड्या शिव्या देतात, त्याच्याने काय आम्हाला फरक पडत नाही. पण हेच राजकीय संस्कार पैदा जन्माला घालतात तुम्ही. म्हणजे आपण सत्तेत आहोत, पाहिजे ते करा, अशा असा संदेश तर सत्ताधारी देत नाहीयेत ना. शरद पवारांना बोलले तेव्हा सत्ताधाऱ्यांच्या वरिष्ठ नेत्यांनाही अडवायला पाहिजे होतं. त्यांच्या मुलीच्या सासूबद्दल बोलले, त्यांच्या मुलीच्या पतीबद्दल बोलले, तेव्हाच वरिष्ठ नेत्यांनी अडवायला हवं होतं. जेव्हा उद्धव ठाकरेंना च्या वडिलांना सूर्याजी पिसाळाची उपमा दिली तेव्हा ज्यांनी तुम्हाला सत्तावर आणलं निदान त्याची आठवण ठेवून तरी अडवायला पाहिजे होतं. जयंत पाटलांना देखील अर्वाच्य भाषेत बोलण्यात आलं तेव्हा सत्ताधाऱ्यांच्या वरिष्ठ मंडळांना अडवायला पाहिजे होतं. जेव्हा सत्ताधारीच याला प्रोत्साहन देतायत मला, तर मला कोण अडवणार आहे? या आविर्भावात आता वागणं सुरू झालं आणि त्याच आविर्भावात सगळे गुंड आतमध्ये आले आणि मारहाण केली. आणि मारणाऱ्याला जेलमध्ये टाक, म्हणजे ज्यांनी मार खाल्ला त्याला जेलमध्ये आणि मारणारे सगळे मोकाट फिरतायत.
तुमच्यावर देखील त्याच्या प्रकरणामध्ये.
गुन्हा दाखल करण्यात आला.
मला माहित नाही माझ्यावर काय गुन्हा आहे. माझा कार्यकर्ता आहे नितीन देशमुख, हा माझा कार्यकर्ता आहे आणि मला अभिमान आहे. त्याची कुठेही चुकी नाही. त्याला मारलेलं आहे आणि त्याला निष्कारण अरेस्ट केली. त्याच्या विरुद्ध जर मी त्याच्या बाजूने मी जर उभं राहिलो नसतो ना, मला उभ्या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी थोपडावला असता की हा कसला नेता. मी कार्यकर्त्यांचा माणूस आहे. माझ्या कार्यकर्त्यावर अन्याय होत असेल तर मी प्राणाची बाजी लावून लढीन, हे महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांना मला सांगायचंय. आणि मी आणि रोहितने जी भूमिका घेतली, आम्हाला आम्हाला दोघांनाही त्याचा अभिमान आहे की होय, आम्ही कार्यकर्त्यांबरोबरच राहू, आम्ही महाराष्ट्राच्या जनतेबरोबरच राहू. तुम्हाला काय करायचं ते करा, काय गुन्हा नोंदवायचा आहे, काय पोलिसांना आम्हाला जेलमध्ये घालायचं घाला.
सुनील तटकरे म्हणतात
तुमच्या बरोबर तुमच्यावर जो गुन्हा दाखल झालेला की सरकारी कामामध्ये अडथळा, तशाच प्रकारचा गुन्हा रोहित पवार यांच्यावर देखील त्या दिवशी आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर दाखल त्यांच्यावर देखील आता गुन्हा दाखल करणार सेम की सरकारी कामात अडथळा. हे जे गुन्हे दाखल केले जात आहेत.
असं आहे, पोलिसांनी आम्हाला उद्धट बोलायचं, पोलिसांनी आमच्यावर खोट्या केसेस टाकायच्या, पोलिसांनी आम्हाला योग्य प्रकार, आम्हाला तीन तास फिट फिरवलं. आम्ही फक्त विचारलं नितीन देशमुख कुठे आहे, आम्हाला तीन तास फिरवलं. इथे इथे जाऊ नका, आम्ही इथे गेलो की तिथे सांगायचं इथे नाही तिथे आहे, मग तिथे गेलो की सांगायचे तिथे नाही इथे आहे. अरे कोणीही चिडेल यार, आम्ही पण आमदार आहोत. रात्रीचे तीन वाजलेले होते, संपूर्ण स्ट्रेस दबावामुळे आम्ही थकलेलो होतो, चेहऱ्यावरती थकवा दिसत होता, मनामध्ये राग होता. पोलीस मस्त टिंगळ मस्ती करत होते, स्वतः एसी केबिन मध्ये बसून होते. हात जोडून सांगत होतो मी की साहेब मला सांगत तर तू कुठे आहे, कारण का शेवटी त्याची पत्नी आणि आई मला फोन करत होती की नितीन कुठे आहे, नितीन कुठे आहे, नितीन कुठे आहे. काय उत्तर देऊ मी त्या पत्नीला आणि आईला? त्या कार्यकर्त्याची जबाबदारी आपल्यावर असते. आई तेच म्हणाली त्याची, अहो तो तुमचा माणूस आहे, माणूस आहे ना साहेब, कुठे आहे बघा ना. आणि आजकालच्या परिस्थितीमध्ये कोय काय त्याचा गेम बिम करून टाकला असता, कुठेतरी गाडीतनं ढकलून दिला असता, काय भरोसा आहे सध्या? अहो जर विधिमंडळात येऊन लोक मारण्याची तयारी करतात, आमदारावरती हल्ला करण्याचं प्लॅनिंग करतात, महाराष्ट्रात कोण सुरक्षित आहे? सत्ताधारी पक्षाला हे वाटलं नाही की शरद पवारांवर बोलतो याला थांबवायला हवं, हा बाळासाहेब ठाकरेंवर जातोय बोलताना, आपण याला थांबवायला हवं. अहो ज्या बाळासाहेबांमुळे तुम्ही सत्तेत आलात, तुमची ओळख झाली महाराष्ट्रात, त्या बाळासाहेबांना तो सर्जाजी पसाळ म्हणण्यापर्यंत त्याची मजल जाते. जयंत पाटलांसारख्या अनुभवी नेत्याला इतकं छळलं जातं.
नवीन कॅसेट, नवीन माझा फोन कुठे रे? ऐका, मी ऐकवतो काय फोन आलेत. ऐका, महाराष्ट्राला यांची राजकीय संस्कृती समजू द्या. शिव्या तर मी पण देऊ शकतो, तो जेवढ्या शिव्या देतोय त्या दुपटीने शिव्या देणारा मी माणूस आहे. काय चालू आहे? तुला गोळ्या घालीन, तुला मारून टाकीन. आणि कोण घाबरत रे? चाळीस वर्ष झाली मी लढाई लढतोय विचारधारेची, तेव्हा नाही घाबरलो मी. गोळ्याच खायच्यात ना, मरायचंच आहे ना, मरण आज आहे उद्या आहे, जायचंय चार खांद्यांवर तर जायचंच आहे. अजरामर पट्टा तर कोणीच घेऊन आलेला नाही. पण काय संस्कृती जन्माला घालताय? सत्ताधाऱ्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी हे जरूर ऐकावं माझं की हे थांबवा, ह्याच्याने नुकसान तुमचं होत आहे.
एक नेत्याला कुठेतरी तुमच्या पक्षाच्या वतीने दाबण्याचा प्रयत्न केला जातो.
मला नको ते प्रश्न विचारू नका, पाच वर्ष कोण दाबत नाही. चला पुढे घ्या.
माणिकराव कोकाटेंचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
व्हिडिओ माणिकराव
ते विधान भवनात बसलेले असताना, सभागृहाचं कामकाज चालू असताना ते रमी खेळताना तो व्हिडिओ दिसून आलेला आहे. काय वाटतं आपल्याला?
असं आहे की या सभागृहाचं पावित्र्यच ठेवायचं नाही असं सत्ताधाऱ्यांनी ठरवलंय. सत्ताची मगरुरी आणि मस्ती इतकी दिसते की एक आमदार येतो, पाच जणांना घेऊन उभा राहतो, त्या पाचही जणांमध्ये खून, मारामाऱ्या, बलात्कार, तडीपारी ह्याचे आरोपी असतात. एक माणूस आतमध्ये येत असतो, तो आमदार खुणवतो, मग ते पाचही जण जातात आतमध्ये, विधिमंडळाच्या आतमध्ये जाऊन त्या इस्माला मारतात. पोलीस मात्र फक्त एकावर केस घेतात. व्हिडिओ काय दर्शवतो? पाच जण मारतायत, मग एकालाच का पकडलं? मला आज उभ्या महाराष्ट्राच्या वतीने अध्यक्षांना विचारायचंय, अशी पार्शिलिटी कशासाठी, असा पक्षपातीपणा कशासाठी? विधानसभेची लाज घालवण्याचा असा प्रकार घडला असताना जे आम्ही लोकशाहीचं मंदिर बांधतो, हे नशीब मी त्या परिसरातच नव्हतो, नाही तर यांनी सगळं बिल माझ्या नावावर फाडलं असतं. म्हणजे जो आमदार शरद पवारांविषयी अतिशय घाणेरड्या शब्दात बोलतो, जो आमदार उद्धव ठाकरेंना अतिशय खालच्या शब्दात बोलतो, सूर्याजी पिसाळांची औलाद असं म्हणतो, म्हणजे बाळासाहेबांना हे नव्हतंय तुम्ही, जयंत पाटलांनाही तेवढ्याच घाणेरड्या शब्दात हे नव्हतं. म्हणजे काय, कुठली मगरुरी, कुठली मस्ती, हा कुठला सुसंस्कृतपणा. आणि त्याच्यात आता महाराष्ट्राची द्रौपदी झाली आहे, जुगारावरच लावला अख्खा महाराष्ट्र. विधिमंडळामध्ये जिथे गांभीर्याने चर्चा चालू असते, लोकांचे प्रश्न सोडवले जातात, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जातात, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल चर्चा होते, शेतकऱ्यांच्या हमीभावाबद्दल चर्चा होते, त्या सभागृहात हमी नाही तर रमी खेळली जाते. हमीची चर्चा नाही, रमीची चर्चा करूया. मला वाटलेलं एव्हाना राजीनामा घेतलेला असेल. म्हणजे एखादा मंत्री चर्चा सोडून खाली मान घालून रमी खेळताना दिसतोय, आणि ती पण रमी की ज्याच्यामध्ये मागच्या आठवड्यात अनेकां म्हणजे दोन दोन तरुण पोरांनी आत्महत्या केली गळफास लावून. इथं काय आत्महत्या करतील असं मला वाटत नाही, पण धन्य आहे. हे सभागृहाचं पावित्र्य कसं राहणार?
तुम्ही विरोधक म्हणून जो काही.
आता एक व्हिडिओ समोर आलाय.
तर आधी हे अ, जमील शेख यांच्याबद्दल जे जो आता अ,
जमील शेख यांची केस फार ओपन आहे. दोन हजार चौदाला जमीलला जेव्हा पहिल्यांदा मारलं तेव्हा जमीलनी पोलीस स्टेशनमध्ये पाय तुटलेले असताना पण विधान दिलं होतं की याच्या मागे आका आहे. आकाला पाच वर्ष अटक केली नाही पोलिसांनी, आणि आकानीच नंतर जमीलचा मर्डर केला. जमीलचा जमीलचा जो पहिला शूटर आहे इरफान, ज्यांनी गोळी मारली, त्यांनी गोरखपूरला पकडल्या पकडल्या पहिलं नाव घेतलं ते आकाचं. आणि नंतर सातत्या सातत्याने जे जे पकडले गेले त्या सगळ्यांनी आकाचं नाव घेतलं. आका आणि ओसामा ही दोन नावं कॉमन होती. ओसामाने अजून दोघांना सुपारी दिली होती, बैद्यनाथ आणि अजून एक कोणतरी होता. बैद्यनाथ कोणता? देवेंद्र. बैद्यनाथ आणि देवेंद्र हे दोघंही राबोडीत फिरून गेले. त्यांनीही एकशे चौसष्ट अन्वये कोर्टाला सांगितलं की ही सुपारी आम्हाला नजीब मुल्लाच्या सांगण्यावरनं, आकाच्या सांगण्यावरनं आम्हाला ओसामाने दिली होती, पण आम्ही ती काही पोचवली नाही शेवटपर्यंत. ओसामाचा स्वतःचा व्हिडिओ आहे. मला या कुटुंबाचं कौतुक आहे. पाच वर्ष मी यांना कुठलीही मदत केलेली नाही, पण पाच वर्षानंतर जेव्हा या पोरींकडे मी बघितलं, या पोरी लहान होत्या जेव्हा वडिलांची हत्या झाली आहे हत्या झाली तेव्हा वडील कसे मारले गेले हे यांना माहित नसेल, अतिशय लहान होत्या. पण मी जेव्हा ह्या खुशनुमा या त्यांच्या जमीलच्या पत्नीला पहिल्यांदा भेटलो तेव्हा तिने माझ्याकडे रडत रडत एवढीच म्हणाली की साहब हमको पैसा नहीं चाहिए, हमको कोई तुम्हारे से मदद नहीं चाहिए, अगर देना है तो हमको इंसाफ मिला के दो. आणि मला आशा होती की देवेंद्र फडणवीसजी आमचे वैचारिक विरोधक आहेत, पण तरीही न्याय देण्याच्या बाबतीत ते मागे हटतील असं मला वाटत नव्हतं. त्यामुळे विधानसभेमध्ये मी पहिल्यांदा हे प्रकरण पाच वर्षात पहिल्यांदा मी हे प्रकरण विधानसभेत मांडलं, पुराव्यासकट मांडलं. आणि ह्याच्यात शंभर टक्के शंभर टक्के पोलिसांनी योग्य प्रकाराने तपास केलेला नाही. याच्यामध्ये पैशाची मोठी हेराफेरी झाली, मोठ्या प्रमाणात पैशाची हातमिळवणी झाली आणि चौकशी अधिकारीच फुटला असेल तर पुढे काय होणार? एवढी मगरुरी की ज्यांनी चौकशी अंतापर्यंत नेली होती त्याची चोवीस तासात बदली केली आणि बदली केल्यानंतर त्याच्या बदलीचा आदेश आकानी स्टेटसला ठेवला. स्टेटसला सगळी कागदपत्र म्हणजे पुढे जर आला तर माझी चौकशी केली दोन मिनिटात बदली होईल, लक्षात ठेवा. या स्टेटसचा सरळ अर्थ तेवढाच होता. त्यामुळे एकाही पोलिसाची न्याय चौकशी करण्याची हिंमतच झाली नाही. आता पुढेही काय होईल माहित नाही, राजकीय दबाव येतील, कारण का कोणी कोणी फोन केले पोलिसांना मला सगळं माहिती आहे. कुठल्या कुठल्या मंत्र्यांनी याच्यात हस्तक्षेप केला तोही मला माहिती आहे. आमची आशा फक्त देवेंद्र फडणवीसांकडनं आहे आणि या कुटुंबाची आशा फक्त देवेंद्र फडणवीसांची कडनं आहे. कारण का ते भाषणाच्या दरम्यान या मुलींचा उल्लेख करत त्यांच्या आक्रोशाचा उल्लेख केला. मला वाटतं की एक पिता म्हणून ते या केसकडे बघतायत आणि जर त्यांनी पिता म्हणून या केसकडे बघितलं तर शंभर टक्के या दोन्ही पोरींना न्याय मिळेल, त्यांच्या पत्नीला न्याय मिळेल.
सर, ते आयो होते ठाकरे, तेच पुन्हा अं,
जाऊ दे, मी नाही ऐकत तुम्हाला, जाऊ दे, हे ऐकवत नाही मी तुम्हाला, पण मी हे ट्विट करणार आहे, हे मी ट्विट करणार आहे. महाराष्ट्राला ऐकू उद्या काय प्रकारची संस्कृती जन्माला घातली जाते.
जनतेचे प्रश्न मांडत असताना काय तुम्हाला
जनतेचा प्रश्न, अहो कोणी हमी द्यायची तर मी खेळतोय.
त्यांनी आता एक्सप्लेन दिले की मी युट्यूब बघत असताना त्याची ऍड आली, मी खेळत नव्हतो असं मान्य कोकटे म्हणतात.
अहो बोटं हलताना दिसतायत ना, राजा खाली गुलाम वरती.
ऍड बघताना कळतं आणि खेळताना पण दिसतं ना. खेळताना बोटावरनं आपण पत्ते खालीवरती करताना होत नाही. आम्ही बघत असतो ना, तेव्हा आम्ही ऍडव्हर्टाईज बघत असतो, आम्ही काय काय बघत असतो, पण रमी खेळत नसतो. आम्ही गाणी बघत असतो कधी कधी. ठीक आहे, बोर झालं तर काय काय करत असतो आम्ही. आतमध्ये बसून माहिती घेत असतो. कित्येक वेळा माझ्या भाषणांची माहिती मी आतमध्ये बसल्या बसल्या गुगलवरनं काढत असतो. कित्येक वेळा इतिहासाच्या अनेक तारखा ज्या डोक्यामध्ये फिट करायच्या असतात ते आम्ही शेवटच्या क्षणी गुगलवरनं काढतो.
तुम्ही हे सर्व प्रश्न मांडत असताना तुमच्या कुटुंबाला इन्व्हॉल्व्ह केलं जाते. अर्वाच्य भाषा.
नाही नाही, माझ्या बायकोला, माझ्या माझ्या पोरीला ज्या पद्धतीने गोवण्यात आलं, माझ्या पोरीच्या आंतरधर्मीय विवाहाबद्दल ज्या पोरी ज्याबद्दल बोलण्यात आलं, हे सगळं धक्कादायक हो. आता माझी पोरगी आणि माझी बायको तेवढेच मजबूत आहेत म्हणून एखादी म्हणजे गरीब बिचारी पोरगी असेल तर बिचारी कोलमडून पडायची. ही संस्कृती मी महाराष्ट्रात जन्माला घालताय. आमचा पक्ष खूप वेगळा आहे, सुसंस्कृत आणि संस्कारित आहे असं म्हणणाऱ्यांच्या पक्षामध्ये ही पैदास.
सर, उद्धव ठाकरे आणि
बस.
सर, हिंदी बता दीजिए. मानिक.